नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO agency Pandharpur मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण का, एकतर आपण दररोज जो घास खात असतो त्या घासागणी आपण आठवण काढली पाहिजे त्या शेतकऱ्याची, कारण तो घास आपल्याला त्या शेतीच्या शेतकऱ्यापासून मिळत असतो की जो घामाचं थेंब गाळून आपण शेतकरी घास पिकवत असतो आणि आपण तो घास खात असतो. आणि निश्चितपणानं मला असं सांगावं असं वाटतं की सीमेवरच्या जवानाला सुद्धा विसरलं नाही पाहिजे, कारण तो जवान सीमेवर ज्यावेळेस लढत असतो शत्रूसोबत, आणि म्हणूनच आपण गुणा गोविंदानं आणि आनंदानं आपल्या घरामध्ये राहत असतो. असेच आपले एक शेतकरी बांधव जे मिलिटरीमध्ये होते आणि आज या ठिकाणी ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. गाव आहे ढेकळेवाडी, पुणे या ठिकाणी. त्यांचं नाव फक्त जाणून घेऊया. काय नाव आपलं?
गोरखनाथ मल्हारी टकले.
गोरखनाथ मल्हारी टकले, पुणे येथून आपल्या ह्या शोरूमला भेट देण्यासाठी आलेले आहेत. नवे नवे त्यांनी आपण ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. काय नाव ताई?
नंदा गोरखनाथ टकले.
नंदा गोरखनाथ टकले. तर हे जी काय फॅमिली आहे, हे जे काय कुटुंब आहे, तर मिलिटरीची सेवा किती वर्ष केली मेजर?
18 वर्ष.
18 वर्ष मिलिटरीची सेवा केलेली आहे आणि आता काळे आईची सेवा करण्यासाठी त्यांनी आपल्याकडून ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. मित्रांनो, तर काय नियोजन होतं ट्रॅक्टर खरेदी करण्यामागे?
हे ऊसामध्ये बांधणीसाठी ह्यासाठी व्यवस्थित चालतो म्हणून हा ट्रॅक्टर मी घेतलेला आहे.
बरोबर.
बाकीचं म्हणजे काय कुठलं किरकोळ दुसऱ्याचं आलं तरी बी मी करणार नाही म्हणणार नाही.
बरोबर. तर मला एक असं सांगा की आपण हा शेतीसाठी ट्रॅक्टर खरेदी केलाय, बरोबर आहे, पण मला असं जाता जाता कळालं की तुमची सुनबाई अंगणवाडी सेविका आहेत, मग आशा वर्कर आहेत, मग त्यांच्यासाठी गाडी बी तुम्हाला आवडली असं मला कळलं.
गाडी आवडली म्हणूनच माझी जुनी गाडी विकली आणि ही तर आपली गाडी नवी मिळते म्हणून ती जुनी गाडी विकून टाकली. आता हे ऑलरेडी गाडी मिळते ना, मग त्यामुळे ती नवी गाडी सुनाला झाली, त्यासाठी मग हे सगळेच ऑफर होती त्यामुळे मी बुक केलंय.
बरोबर आहे, बरोबर. ठीक आहे मित्रांनो, ही ऑफर होती म्हणून यांनी बुक केलंय. आणि आपण ताईंना विचारूया की बाबा किती मुलं आहेत काय. ताई, किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
बर, मुलीचं लग्न झालं का?
हो, झालंय.
बर, मुलगा वगैरे काय करतो?
मुलगा शेतीच.
शेती करतो.
हा.
आणि सुनबाई?
सुनबाई आशा वर्कर आहे.
बर, साधारणतः किती किलोमीटर जावं लागतं त्यांना?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर जावं लागतं मित्रांनो घरापासून. परंतु त्यांनी एक असं ठरवलं की ट्रॅक्टर शेतीला उपयोगाला येईल आणि आपली जी काय इलेक्ट्रिक बाईक आहे ते आपल्या आशा वर्कर जी ताई आहेत त्यांच्यासाठी ती गाडी उपयोगाला येईल, म्हणून साठी ही थोडक्यात सांगायचं म्हणजे तर हे मेजर फॅमिली आपण असं म्हणूया की देशाची सेवा आतापर्यंत त्यांनी चांगली मनोभावे केली आणि आज सध्या ते स्वामी समर्थाचे भक्त आहेत मित्रांनो. आणि अक्कलकोटच्या स्वामी समर्थाचा काय महिमा तुमच्या जीवनामध्ये घडला, जरा आमच्या प्रेक्षकाला सांगा.
मी पहिले ड्रिंक भरपूर करत होतो, पण मी आता स्वामी समर्थाचं म्हणजे हे तिथून जाऊन आल्यापासून अजिबात आता 6 महिने झाला अजिबात बिलकुल मला वास सुद्धा सहन होत नाही त्याचा.
बरोबर.
त्यापासून मी विभक्त झालोय आता.
बरोबर. मित्रांनो, स्वामी समर्थाची यांच्यावर कृपा झालेली आहे. त्यांनी मला बोलत बोलत सांगितलं की मी आपलं ह्याच्यामध्ये ड्रिंकिंग मध्ये होतो, परंतु एक आपल्या जीवनाबद्दल सांगण्यासाठी मनाचा सुद्धा मोठेपणा लागतो मित्रांनो. आणि आज त्यांनी एक ट्रॅक्टर घेण्याचं स्वप्न पाहिलं, नवे नवे ट्रॅक्टर घेऊन या ठिकाणी ते निघालेले आहेत. तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आमच्या दुकानला आला आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन तुम्ही घेऊन या ठिकाणी आलेला आहेत. आणि आता जाता जाता मित्रांनो तुम्हाला सांगतो की ही स्कीम जी आहे 3,95,000 रुपयाची, त्यांनी ह्याचा पुरेपूर लाभ घेतलेला आहे. तसं तुम्ही सुद्धा लाभ घ्या. चला मित्रांनो, आपण बघूया हे जे काय मेजर फॅमिली आहे ह्यांनी 3,95,000 रुपये मध्ये काय काय खरेदी केलेलं आहे, बघूया या. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी हा ट्रॅक्टर आपण या ठिकाणी तयार केलेला आहे आणि ही इलेक्ट्रिक गाडी आहे. बघा, तुम्ही ही गाडी पाहू शकता. अशा पद्धतीची त्यांनी गाडी खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर हा ट्रॅक्टर आहे, हा रोटर आहे आणि ह्या रोटरला या ठिकाणी हे रेझर आहे. रेझर या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता. आणि हे वेट आहे, बंपर वेट. आणि ती तिकडे तुम्हाला सांगतो की गाडी उभा आहे. आता थोड्याच वेळामध्ये गाडीमध्ये हा आपण ट्रॅक्टर भरणार आहोत आणि त्यांच्या गावामध्ये या ठिकाणी टेस्ट करून ट्रॅक्टरचं PDI करून आम्ही या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद. ए दत्ता. तर मित्रांनो, हा टेस्टिंग साठी आपण का निघालेला आहे सांगतो. हम ट्रॅक्टर देत असू तर इथंच आपण त्याला फिरवून बघतो थोडा, की जेणेकरून कुठल्याही पद्धतीचं त्याच्यामध्ये काय अडचण वगैरे येऊ नये शेतकऱ्याला. PDI म्हणतात त्याला, पोस्ट डिलिव्हरी इन्स्पेक्शन. आणि त्या पोस्ट डिलिव्हरी इन्स्पेक्शन मध्ये आपण हा आता तुम्हाला हे काळं रान आहे या ठिकाणी आणि इथं तुम्हाला चालवून दाखवत आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा रोटर आपण जवळजवळ 30 वर्ष या ठिकाणी 30 वर्ष रान नांगरलं नाही, अशा ठिकाणी हा रोटर फिरवून टेस्टिंग करून देत आहोत. तर जवळजवळ ही जी ढेकळं आहेत हे तुम्ही बघू शकता. तर जवळजवळ अशा प्रकारचे एवढं हेवी सुद्धा ते रोटर आहे.
मस्त. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण त्याचा डेमो दाखवलेला आहे. आता आपण तुम्हाला जाग्यावर कसा वळवायचा या ठिकाणी दाखवतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.